तर मस्त असं चहा झाला होय. चहा पिलो आता.
त्याचा टाइम होता आता.
एकदा 4 वाजता पिलतो, आता अजून एक बार. आणि हो का लोक.
असलं वातावरण असलं की त्याचं ध्यान होतं सारखं.
गरम गरम चहा. आणि आमची शुभ्रा बघा, एवढं गुणी बाळ, एवढं गुणी लिकरू कुठंच नाही, कुठंच नाही का नाही शुभ्रा? तिला कळतंय कसं पण. अगं इथं ही दोन पालं पडल्यात का? हिथं होता पेरूचा पाला, हिथंच होता का? तिनं झाडत झाडत हो का हिथनं झाडत झाडत तो का कुठे नेलाय बघू आता आपण. ती उकांड्या घेऊन जाते का ती? उचलून न्यायचं बाळा हातात, झाडून का उरकायचं. आणि आणि त्याचाच एक पाला घेतलाय आणि त्या पाल्याने बराबर झाडती झाडा. झालं वय? उकांडा आहे वय तिथं. हो का कशी झाडती. पेरू तोडलं होतं झाडाला, तुम्हाला पेरू पण दाखवते कसं आलं ते इथं. ही केर भरायचं आहे परत ना मला.
तुमच्या हाताला येतील तेवढं तोडा की.
हा.
तुमच्या हाताला येतील तेवढं तोडून टाका.
का म्हणून कसंच तोडायचं?
अरे मग ते बा थोडं पेरू ठेवलं ना मोठं होते. आता माझ्या हाताला याय ना.
काय झाले तुम्हाला सांगू का सगळ्यांना मैत्रिणींना? हो का ही पेरू बा कसलं आले ते इथं. इथं ही सगळं मोठं मोठं झालेलं पेरू आता ही पिकणार. आणि ही जी बारकं आलं ते इथं का कुठं गेलं? हो का ही आता हे पेरू आलेलं ठीक आहे या, पण जी फुलं आले तिथे का इथं होतं बघा फुलं.
सकाळी खालच्या फांद्याचं सगळं
हो का ही आहे का दोन दोन तीन तीन. तर ही काय होतं, ही बारकच पिकतात आहे ना. हो का?
नाही, फांद्या नका का मोडी ना, पेरू तोडा फांद्या.
आणि बारकं बारकं जेवढं आहे तेवढं सगळं तोडून टाकलं ना, नंतर ना जी दुसरं पेरू येतं ती काय होतं त्याचं? हो का हे तोडल्यात पेरूच येतं ही.
थोडं ठेवलं मोठं होते.
धर तुला झाड आहे ही, धर मोठा झाडू. हा चल. तिथं ठुकी झाडून झाडून कसं केलाय बघा मळवलंय त्याला पार ही उमाटलं तिनं. झाड झाड तिथं नेलंय, ती उकांड्या नेणार म्हणजे नेणारच. आणि काय करते, इकडून झाडते, इकडून वाईट झाडती या, इकडून झाडते अशी, इकडून झाडती आणि अशी चालवलंय मोहर झाडा. <laughs> किती हुशार आहे ग शुभ्रा, तुला कसं कळतंय ग झाडूनच नाही हो. तर चला मस्त असं फ्रेश पैकी छान असं वातावरण झालंय. आपलं घर कसं आहे तुम्हाला मी दाखवते. आमचं घर असं या, इकडं ही देवघर आहे आणि मालाची खोली आहे आणि तिकडं किचन आहे, ती खिडकी आहे ती पलीकडं एक रूम आहे आणि इकडं अलीकडे एक रूम आहे, बरोबर का? असं छान असं आणि दारात असं हिरवगार मस्तपैकी झाड पांगले छान असं. आणि इकडं आम्ही लावले ते इथं गुलाबाची झाडं. आणि काही आरशातनं दिसते मागलं पण. झालं का? कुठवर नेलं तो का तिथवर नेले?
राहू दे, राहू दे. आणि सगळं अंगणातलं झाडून काढायचं. चिव आणि कामाचं लई याड आहे हय. चिव आणि काम करते तर असू दे, एवढा केर घेते छान असा भरून. म्हणलं दिवस मावळतानाचं पण वातावरण तुम्हाला दाखवावा. आणि आता 6 वाजता मी मालिका बघते एक 6 वाजता, 6:30 ते 7 एक असती. हो का, चहा करून लोणचं द्यायचंय मला. भांडे ठेवल्यात, अशी शेंग करायची म्हणून शेंग चिरून ठेवली अशी छान अशी. ह्या डब्यात सकाळी पालकाची भाजी या, तिकडं साखर आणि ती भरून ठेवली होती तेवढी. आणि 6:30 वाजल्यात तर मालिका बघायची आहे 7 वाजता, 6:30 वाजता. आणि मग झालं. तरी तुम्हाला संध्याकाळी अजून थोडा व्हिडिओ काढून छानपैकी. आणि थोडासा शितुडा आलता म्हणून कपडे असे टाकले इथं, कारण की थोडासा शितू. ए बाळा, ती नको झाडू, गोळा केलंय ती मी बा नीती शुभ्रा, मी नीती आहे ती भरून. हा गम्यालाच भरून नीती, नको झाडू ती. आणि अशी मस्तपैकी गुलाबाची झाडं, ड्रॅगन फ्रूट तुम्ही म्हणता रोजच दाखवती छान छान, तुम्हाला दाखवाय नको. आणि ही मका आहे, ह्यात काय झालंय बरं? हे बघा. ह्या का ह्याच फुटून आलंय खाली, इकडल्या बाजूने बी आलं तर इकडं नाही आलं. आणि हिथं आलंय हो का इकडं. तू नको बघू, तू लांब हो. तुम्हाला व्हिडिओ दाखवलं कसं येतं फुटून. म्हणजे मी काय ड्रॅगन फ्रूट आईंचं चाललंय गोळी भुसा ठेवायचं. आता गुरांना पाणी दावलं, खया टाकलं आणि आता चाललंय गोळी भुसा ठेवायचा. आणि गोळी भुसा खाल्ल्यावरती धारा काढायच्या संध्याकाळी, असं त्याचं रुटीन असतं. मी पण आता 2-4 भाकरी टाकायच्या, तेवढी शेंग करायची, झालं आपला स्वयंपाक. जेवण करायचं, झोपायचं. आता 5 वाजता उठून सगळं चकाचक झाडून घेतलं, शुभ्राचा डबा ही सगळं घासून धुवून ठेवलं, सगळा पसारा आवरला आणि चहा केला. त्याच्या ध्यानात आलं, चाललं पळू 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 पळू. आणि छोटी लेकरं घरी असल्यावरती करमून जातं. आमची शुभ्रा तर 5 मिनटं इकडं तिकडं गेली तरी बरं पण वाटतं तेवढंच, कारण की लय लुटूपुटू लुटूपुटू इथं तिथं करती. थोडा वेळ शांतता पण हिंडायचंय म्हणून म्हणतीय. हिंडाय जाती तू आ. गव्हात बघ कसं आलं हिरवगार कोंबड्यांना खाण्यासाठी छानपैकी. काय करती? झाडून काढती. चप्पल नाही काय नाही, तिला काय म्हणायचं, माझ्याच पायात चप्पल नाही, मीच अशी हिंडती म्हणल्यावर ती पण हिंडती. हा चप्पल घालते मी. तर असू द्या, येईल अजून थोडा ती ही मिळून छानपैकी संध्याकाळी 8 वाजता व्हिडिओ आपला, 8 साडेआठच्या दरम्यान. सकाळी येतो तुम्हाला माहिती आहे 12-1 वाजता, 11, 12, 1 वाजता, आणि नंतर ना संध्याकाळी 8च्या दरम्यान, 8, 8:30, 9च्या दरम्यान असे डेली व्लॉग येतील. सगळेजण बघत जावा, कमेंट करा छान छान मस्त असे.
चला तर तुम्ही म्हणसाल हो का डोकं कसं दिसतंय. तर तुम्हाला काय काय रुटीन आहे ती पण. तर आज लई दिवसात ना कोरपड लावली डोक्याला मी. तुम्ही म्हणसाल कोरपड आता लावली 5 वाजता, आता धुवून काढायची, 6 वाजले असतील. आणि वाळण्यासाठी ठेवली होती. कोण मऊ केस होतात कोण कोण म्हणतात, तर मला कमेंट करून सांगा मऊ होतात का नाही, कोण कोण लावतं वगैरे असं काय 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 काय. तर लावली मग अशी थोडीशी, म्हणलं लई केस कशी तरी झालती म्हणून. आणि हा शुभ्राचा आमचा मोबाईल आहे अँड्रॉइड सॅमसंगचा, ती पण काढते ह्यानी व्हिडिओ. आणि काय करता सुपानी?
काय ना बाई, कोंबड्यांना खायला निघतं.
आपल्या वय हाब्रेट का गावरान? नाही, RR का गावरानला? RR कोंबड्याला. काय झालं मला सांग. इकडे बघ माझे मोबाईलमध्ये, मोबाईलमध्ये कच टाकली वय. आणि तू निमी अर्धी कच सांडल्यावर आपल्याला जी बांधकाम बांधायचे त्याचं काय करायचं ग? तुम्हाला बांधकाम तिथं बांधलेलं आहे, तुम्हाला माहिती, पत्रा टाकायचा अजून. हा झाडून. आणि ही राखी कुणी बांधली? शाळेत आली राखी बांधून हो का? कोणाची आणली काय माहिती, कोणाची आणली आहे? चकुलीची बांधली आहे. कुठल्या चकुलीची बांधली आहे? शाळेत तिची पण एक मैत्रीण आहे, तिचं नाव काय माहित नाही. आणि शाळेतली पोरं हाणतात का तुला? सकाळी शाळेत जाताना म्हणती, शाळेत जाताना म्हणती
निमित्त काहीतरी घरी राहायला आळ्या कोण घ्यायचं मग?
घरी शाळेत डबाही बांधला, आंघोळही घातली, चपाती थोडीशी दिली खायला, चपाती काय खाल्ली नाही, मधीच भोंगा चालू केला. काय हो?
शाळेत पोरं लय हाणतात म्हणली मला.
नको शाळेत नको आई, पोरं लय हाणत्यात, पोरं लय हाणत्यात अशी करत होती. इतकी तर सोंगाडी आहे. शाळेत जाताना तशीच करते. इकडे बघ, शाळेत जाताना तशी करते, तिथे थोडा 5-10 मिनिटं तशी करते आणि नंतर तिथे एकदा रमली का नाही येताना येत पण नाही, तिथंच खेळती. शाळेत TV आहे, टीव्हीला गाणी लावतात ना, मामाच्या गावाला, नाचरे मोरा, ABCD 1 2 सगळं टीव्हीला लावतात, फळ्यावरती शिकवतात छान असे मस्तपैकी. तर म्हणून तिला शाळेत लावतो आम्ही. शुभ्रा, गाणं कुठलं लागलं होतं ग शुभ्रा शाळेत? नाचरे मोरा, काळा काळा कापूस, पिंजला रे, ढगा शिवारा, धुंजला रे, आता तुझी पाळी, वीज देत टाळी, फुलो पिसारा, नाच नाच रे मोरा, आंब्याच्या बनात नाच. कशी कशी छान गाणं म्हणते तू. मामाच्या गावाला म्हणते का? मामाच्या गावाला जाऊया, झुक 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 झुक.
चांदोबाचं गाणं म्हणते का? म्हण चांदोबा चांदोबा. चला तर असू द्या, म्हणत नाही म्हणली सुरुवातीला तीच लय झालं. तर बाय सगळ्यांना. चला शेंगचा बेत मस्त अशी शेंग आहे आपण रविवारी आणलेली, मस्त अशी लसूण आणि कोथिंबीर टाकली आणि आता मीठ आणि मसाला. मस्त असं तुम्हाला तर सांगितलंय मसाल्यात मीठ नाही टाकत म्हणून हो किती मीठ टाकले आहे का. मसाला आणि मीठ टाकलं छान असं काळा मसाला मस्तपैकी. अगोदरच मी काढून घेतला होता कारण की परत न गडबड नको म्हणून. आणि छान होता झालंय मस्तपैकी लाल. दुसरं काय टाकत नाही, हळद वगैरे सगळं असतं त्यात, हळकुंड, धने, खोबरं, कांदा, म्हणून काहीच नाही. आणि आता टाकायचा ओ शेंगदाण्याचा कूट. मोबाईल कुठे आहे? बघ की घरात असेल. आज व्हिडिओ काढायचा असेल की तुला. बघ बरं आप्पाच्या खोलीत आहे का तिकडं, आजीच्या तिकडे जा बघून ये जा. हिला मोबाईल द्यावं. छान असं भाजून घ्यायचं. लागतंय तेवढं टाकून असं आम्ही शेंगदाण्याचं कूट अगोदर भाजून घेतो आणि मग नंतरून पाणी टाकायचं. पाणी ओतलं. माझी बांगडी कुठं टाकली? बांगडी एकच आहे, एका हातातली हिनं घेऊन कुठं टाकली सापडलं नाही, तर गेली बाहेर व्हिडिओ काढायला. तर हो का अशी मस्तपैकी शेंग आता ही उकळणार, त्याला तरी येणार, चांगली शेंग शिजणार. आणि दरवेळेस वेगवेगळे ट्राय करून बघतो. आई करतात ती कुकरला दोन शिट्या करते शेंगला आणि मग करते. तसं मी आज वेगळी केली, सगळेजण वेगवेगळे. तर थोडं पाणी होते अजून शिजवण्यासाठी. करा मस्त अशी हो का भाजी झाली, पाणी ओतलं त्याच्यामध्ये. आता ही जी फेस आहे ना ह्याला तरी येणार आणि मस्त अशी शेवग्याची शेंग तयार. आणि कॅमेरामॅन पण तयार आहे.
कशाची भाजी केली या? शेवग्याची. शेवग्याची शेंग. शुभ्राला आवडती, मला आवडती, ह्यांना आवडती, आईला आवडते, आपाला आवडती. कुणालाच आवडत नाही असं नाही. अयो, मुदाम करती काय? मुदाम मुदाम करते. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि या जेवण करायला छान होता. दोन ज्वारीचे आणि दोन बाजरीचे, चार भाकरी करायच्या. बाय बाय का सगळ्यांना.
Bye bye.
तिकडं तिकडं मोबाईलला.
Bye bye bye.
Umma.
Umma.
Good night.
Umma.
Good night.
Good night.
Sweet dream. Take care. जेवण करायला या. लाईक करा.
करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
व्हिडिओ शेअर करा. Video
bye bye.
Bye. रोज तीच असते ह्या टायमाला. तर बाय बाय.